केंद्र सरकारने नवीन केलेल्या कायद्यानुसार मात्र वाहन चालकाकडून अपघात झाला तर या अपघाताबद्दल चालकाला दहा वर्षे शिक्षा आणि सात लाख रुपयाचा दंड असं उल्लेख आहे. परंतु त्या संदर्भामध्येच मात्र टँकर चालकाचा संपाला प्रतिसाद देण्यासाठी अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावरून टँकर बाहेर पडले नाहीत, तर काही ठिकाणी पेट्रोलच्या टँकरचा पुरवठा झाला नाही. त्यामुळे राज्यभरात उद्या पेट्रोल पंप बंद राहणार अशी अफवा मात्र सर्वत्र पसरली आहे. मात्र पेट्रोल पंप बंद बंद राहणार नसल्याचं पेट्रोल आणि डिझेल असोसिएशननं मात्र आता स्पष्ट केलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी आता पेट्रोल पंपावर रांगा न लावलेलंच चांगलं, कारण की अफवेतूनच राज्यभरातील बहुतांश पेट्रोल पंपावर नागरिक हे पेट्रोल भरायची गर्दी केली आहे. तर पेट्रोल दर कमी होणार असल्याच्या अफवेनेही काही ठिकाणी पेट्रोल पंपावर गर्दी झाली. मात्र पेट्रोल आणि डिझेल असोसिएशननं प्रेस नोट काढत स्पष्टीकरण दिलं आहे. त्यामुळे संपाचा आणि पेट्रोल पंपाचा काही काही संबंध नसल्याचं आता मात्र स्पष्ट झालं आहे.